नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. pola हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला येत असतो. या दिवसाला pithori amavasya देखील म्हटलं जातं. बैल पोळ्याला वाळ बैलांची पूजाही केली जाते. वाळ बैलांचा सण हा प्रत्येकाच्या घरात मोठ्या उत्साहाने साजरी हा केला जातो. शेतकरी बांधवांमध्ये या सणाविषयी विशेष उत्साह हा आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी बांधव या दिवशी बैलांना आंघोळ घालून स्वच्छ करतात, अंगाला हिंगूळ लावतात, त्याचप्रमाणे शिंगांना बेगडही लावतात, गळ्यात सुंदर माळा घातली जाते, पायांना घुंगरू बांधले जातात, पाठीवर रंगीबिरंगी झुली घालून ते बैलांना वेगवेगळ्या पद्धतीने सजवत असतात. या दिवशी प्रत्येक घरी पुरणपोळी, खीर, आमटी हा स्वयंपाक आवर्जून केला जातो व त्यांचा नैवेद्य बैलांना खाऊ घातला जातो. इतरत्र तसेच महाराष्ट्रात बैलपोळा हा सण खूपच उत्साहामध्ये साजरी हा केला जातो. या दिवशी छान सुंदर सुबक मातीचे किंवा POPचे रेखीव बैल जोडी देखील घरामध्ये आणली जाते. त्याचीही विधिवत पूजा ही बऱ्याच घरांमध्ये केली जाते. या वाळ बैल जोडीची पूजा कशी करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी आपल्या घरातील देवांची आपण पंचोपचारे पूजाही करून घ्यायची, म्हणजेच आपण जी रोजची पूजा करतो ती आपण करून घ्यावी. त्यानंतर एका चौरंगावर किंवा पाटावर लाल कपडा हा अंथरावा. त्यावर तुम्ही तांदूळ किंवा गहू हे धान्य थोडं टाकून घ्यावं आणि त्यावर बैलजोडीही आपण ठेवायची आहे. बैलजोडीची हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजाही करावी. तसेच थोडं पाणीही फुलाच्या साहाय्याने शिंपडावं. तसेच बैलजोडीला गुलाल, अक्षदा तसेच कापसाचं वस्त्र हे देखील आपण अर्पण करावं. त्याचप्रमाणे आघाड्याची पानंही असतील तर तीही तुम्ही अर्पणही करू शकतात. तसेच धूपदीप दाखवावा आणि त्यानंतर नैवेद्यही तुम्ही ठेवायचा आहे. नमस्कार करून आपण पूजा पूर्ण करावी. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तसेच फळांचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता. अमावस्या लागली की ही पूजा तुम्ही करायची आहे. pola हा सण का साजरी केला जातो तर वर्षभर बैलांकडून शेतीसंबंधी कामही केली जातात. त्यांच्या श्रमातूनच शेतीही फुलत असते, बहरत असते. बळीराजाच्या कष्टाची जाणीव असल्याकारणाने बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरी हा केला जातो. श्रावण महिन्यातील अमावस्येला हा सण येत असतो. या सणाला pithori amavasya असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर हा सण ग्रामीण भागामध्ये अत्यंत उत्साहामध्ये साजरी हा केला जातो. त्या ठिकाणी खऱ्याखुऱ्या बैलांची पूजाही केली जाते व गावात त्या बैलांना विविध प्रकारे सजवून मग त्यांची मिरवणूक देखील काढली जाते. तसेच पोळ्याच्या दिवशी बैलांना आराम दिला जातो. काहीही काम त्यांना करू दिलं जात नाही. वर्षभर राबलेल्या बैलांना या दिवशी विश्रांती दिली जाते व पुरणपोळीचा नैवेद्य हा दिला जातो. गावांमध्ये खूपच उत्साहात हा सण साजरी हा होत असतो. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असं देखील म्हटलं जातं. ही मुलांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी साजरीही केली जाते. या दिवशी सायंकाळी आंघोळ करून 8 कलश हे स्थापन केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजाही केली जाते. ज्या घरात गणपतींची स्थापना होणार असते अशा घरांमध्ये पिठोरीचं पूजन हे केलं जातं. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य हा घरोघरी केला जातो. या अमावस्येला पिठापासून बनवलेली देवींची मूर्तींची पूजाही केली जाते. त्यामुळे या अमावस्येला pithori amavasya असं म्हटलं जातं. हे व्रत श्रावण महिन्याच्या अमावस्येला केलं जातं. दुर्गा मातेसह 64 योगिनींची पूजा पिठोरी अमावस्येला केली जाते. तसेच घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला व्रत हे आचरण करतात. शिवाय ज्या घरात गणरायाचे आगमन होते तिथे pithori amavasya ही केली जाते. अनेक घरांमध्ये भाताची खीर हा नैवेद्यही दाखवला जातो. पिठोरी अमावस्येला पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी अनेक उपाय हे केले जातात. यंदा पंचांगानुसार pithori amavasya किंवा सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5:21 सुरू होणार आहे, तर 3 सप्टेंबर सकाळी 7:24 ती असेल. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबर रोजी pithori amavasya ही असेल. अशा स्थितीत पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी विशेष पूजाही केली जाते. त्यासाठी pithori amavasya शुभ देखील मानली जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय आपण केले तर आपल्या घरात सुख, शांती तसेच नकारात्मक ऊर्जा ही दूर होण्यास मदत होते.
श्रावण अमावस्येच्या दिवशी सकाळी घरातील स्वच्छता केल्यानंतर रोजची दैनंदिन पूजा आपण करावी. महादेवांचे पूजन या दिवशी निश्चितच करावे व गायत्री मंत्राचा देखील आपण 108 वेळा जप करावा व हीच सेवा संपूर्ण श्रावण महिना जर आपण केली तर अतिउत्तम आणि जर शक्य नसेल तर अमावस्येला तरी ही सेवा आपण आवर्जून करावी. त्याने पितृदोषांपासून कुंडलीतील ग्रहदोष दूर होण्यास मदत होते. तसेच श्रावण मासातील अमावस्येला पिठोरी अमावस्या असं आपण म्हणतो. या दिवशी पितरांना दान, स्नान, तर्पण केल्यामुळे विशेष आपल्याला लाभ प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या पती व मुलांसाठी देखील व्रत हे करत असतात. या दिवशी देवीची पूजाही केली जाते. हा दिवस काही विशेष उपाय केल्याने आपल्या जीवनातील बऱ्याच नकारात्मक गोष्टी आपण दूर करू शकतो. पिठोरी अमावस्येला आपण कोणते उपाय करावे तर तेही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मंडळी, या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी आटोपून सूर्यदेवालाही आपण अर्घ द्यावं व रोजची दैनंदिन पूजा अर्चा करावी व पिठाच्या गोळ्या करून त्या नदीत किंवा तलावामध्ये आपण माशांना खाऊ घालायच्या आहेत. म्हणजेच यानेही जीवनातील बऱ्याच आपल्या अडचणी या दूर होण्यास मदत होते. तसेच या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर टाकावी, याने आपले पापकर्म दूर होण्यास मदत होते व पुण्यकर्म आपल्यामध्ये निर्माण होतात व हेच पुण्यकर्म आपल्या इच्छा पूर्ण करण्यास सहाय्य हे ठरत असतात. तसेच जर काल सर्पयोग असेल तर पिठोरी अमावस्येला चांदीच्या नागाची पूजा करून पांढऱ्या फुलांसोबत ते पाण्यात त्याचं विसर्जन करावं. काल सर्पदोषांपासून यामुळे मुक्ती मिळण्यास निश्चितच आपल्याला फायदा हा होत असतो. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीला काल सर्पदोष आहे त्या व्यक्तीने या दिवशी घरी शिवपूजनासह हवन आवश्यक करावे, त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होतो. आणि पिठोरी अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील व लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये राहावा यासाठी वाहत्या पाण्यात 5 लाल फुलं व 5 प्रज्वलित दिवे हे वाहिले जातात. या उपायाने धनप्राप्तीचे योग प्रबळ होतात असं म्हटलं जातं. तसेच पिठोरी अमावस्येला काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातली तर तुमचे शत्रू शांत होतात व त्यापासून आपल्याला त्रास कमी होण्यास मदत होते. pithori amavasya ही इतर अमावस्येपेक्षा जरा वेगळी आहे, कारण या दिवशी दुर्गा मातेसह 64 योगिनींची मूर्ती पिठापासून तयार करून त्यांची पूजाही केली जाते. या दिवशी महिला व्रत ठेवून त्यांची विधिवत पूजा अर्चा करत असतात, म्हणून या अमावस्येला pithori amavasya असं म्हटलं जातं. या दिवशी स्नान व दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. स्नान केल्यानंतर पितरांच्या तृप्तीसाठी पिंडदान, तर्पण विधी हे केले जातात. पितरांपासून पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळण्यासाठी हे सगळे विधी करणे आवश्यक आहे. हे असे उपाय विधी केल्यामुळे आपले पितर तृप्त होतात व आपल्या कुटुंबाला अनेक उत्तम आशीर्वादही प्रदान करत असतात व आपल्या जीवनात आपली ही प्रगती ही साध्य होते व आपल्या वंशांची वृद्धीसुद्धा होत असते असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्येच्या दिवशी हे व्रत मनोभावे बऱ्याच महिला हे आपल्याला करताना आढळतात. त्यांना संतान प्राप्तीचे देखील योग यामुळे प्राप्त होतात. तसंच ज्या लोकांना संतती नसेल तर हे व्रत केल्याने त्याचे योगही प्रबळ आपल्याला होताना आढळतात व ज्या माता भगिनी आहेत त्यांनी हे व्रत निश्चितच करावे. आपल्या मुलाबाळांसाठी दीर्घायुष्य त्यांना प्राप्त व्हावे, त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना उज्ज्वल असं यश मिळावं यासाठी हे व्रत नक्कीच आपण आचरण हे करावं. त्यांच्या इच्छा आकांक्षा यामुळे लवकरच पूर्ण होतात, हा त्यामागचा हेतू असतो. तसेच त्यांचे आरोग्य स्वास्थ्य हे उत्तम राहतं, हा देखील आशीर्वाद या व्रतामुळे प्राप्त होतो. कारण या दिवशी दुर्गा मातेसह 64 योगिनींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी स्नान करण्यासाठी घेतलेल्या पाण्यात थोडं गंगाजल टाकावं, यामुळे पवित्र स्नानाचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर घरातील देव्हाऱ्यात दीप प्रज्वलन नक्कीच आपण या दिवशी करावं. तसेच सूर्याला अर्घ द्यावं. हे अर्घ देताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप आपण करावा. सूर्यदेवाला अर्घ दिल्याने कुंडलीतील दोष कमी होण्यास मदत होते व जीवनातील पॉझिटिव्हिटी ही वाढत असते. तसेच या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपनही आपण आवर्जून करावं. सुंदर रांगोळी काढून दोघं बाजूला आपण दिवे हे प्रज्वलित करावेत आणि शक्य तेवढं देवघरात या दिवशी अखंड दिवा आपण तेवत हा ठेवावा. तसेच तुम्ही या दिवशी गॅस शेगडीचीही पूजा करावी, म्हणजेच माता अन्नपूर्णेचंही आपण स्मरण या दिवशी करावं आणि त्या ठिकाणी आपण कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिकही काढावं. तर मंडळी, अशा प्रकारे पिठोरी अमावस्येच्या दिवशी किंवा सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण हे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरात नक्कीच सुख समृद्धी वृद्धिगत होण्यास मदतही निश्चितच होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.